जी आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपण सात मराठी सर्व बारामतीतील पत्रकार बंदुन सा नमस्कार आजची पत्रकार परिषद ही कोरेगाव पार्क येथील महाराणाच्या जमिनी संदर्भात आहे गेल्या पंचवीस वीस पंचवीस वर्षापासून बहुजन समाज पार्टी आणि काळूराम चौधरी आणि माझे सर्व सहकारी हे बारामती शहर आणि परिसरातील महारवतनाच्या जमिनी ज्या बारामतीतील दांडग्यांनी लाटलेल्या ला आहेत याच्या विरोधात विरोधात सातत्याने आवाज उठवत आलेलो आहे प्रथम मी ते जे पत्रकार बांधव आहेत जे पुण्यातले त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी या महारवतनाच्या जागे संदर्भात जो घोटाळा केलेला आहे पार्थ पवारनी तो उघडकीस आणला ऍक्च्युली बारामती शहर आणि महाराष्ट्रातील म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बहुजन समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्ष अॅडवोकेट सुनील डोंगरे यांनी जाहीर ह्याच्यामध्ये सभेमध्ये काळूराम चौधरी ही महाराष्ट्रातल्या महाराजाच्या जमिनीच्या संदर्भातले सर्व प्रकरण बघतील असं पार्टीने अधिकृतरित्या माझ्याकडे दिलं होतं आणि त्यानंतर आणि त्याच्या पूर्वीही म्हणजे महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पार्टी ही शासन दरबारी भांडत आलेली आहे आणि पुढेही भांडणार आहे पुण्यातला जो प्रकार झालेला आहे अठराशे कोटी रुपयाची जमीन उपमुख्यमंत्री पदाचा दुरुपयोग करून दादा पवार यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला फायदा होईल असं त्या पदाचा वापर केलेला आहे आणि अठराशे कोटीची जमीन एकवीस कोटी रुपये माफ करून फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटी स्टॅम्प लावून ही जमीन बेकायदेशीर रित्या आ, पार्थ पवार यांनी आपल्या नावावरती केलेले आहे आणि ते उघड झालेलं आहे पण याचबरोबर बारामती तालुक्यातलं मी आज आम्ही आज मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे तक्रारी अर्ज देत आहे की बारामती शहर आणि परिसरातील महारवतनाच्या म्हणजे एमआयडीसीला आणि शहराला लागून ज्या महाराष्ट्राच्या करोडो रुपयाच्या जमिनी आहेत ज्या पवारांच्या हस्तकांनी गिळंकृत केलेल्या आहेत त्या जमिनीची चौकशी व्हावी त्या व्यवहारांच्या चौकशी व्हावी जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावरती अट्रोसिटी अॅक्ट नुसार कारवाई व्हावी कारण एका एका दिवसात परमिशन दिली पार्थ पवारला बारामतीत तर एका दिवसात नाही दोन दोन तासात परमिशन मिळालेले आहेत बारामतीतल्या महारवतनाच्या जमिनी ज्या लुटलेल्या आहेत या ज्या सगळी चौकशी करून मुख्यमंत्री साहेबांनी या अजितदादा पवार यांची मंत्रिमंडळातून तत्काळ हकलपट्टी करावी आणि नैतिकतेच्या आधारावरती अजितदादांनीही तुमच्या पदाचा फायदा तुमच्या पोराला होऊ शकतो त्याच्यामुळे तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत नाव घेता तर नैतिकतेच्या आधारे तुम्ही सुद्धा आता स्वतःच बाजूला व्हा त्या मंत्रिमंडळातून आणि एकदा काय दूध दुद का दूध आणि पाणी का पाणी ते जे व्हायचंय ते व्हाऊन द्या त्याचबरोबर सुप्रिया ताई सुळे सगळ्यात महाराष्ट्रातल्या लवकर पार्कच्या मदतीला कोण आल्या तर सुप्रिया ताई सुळे आलेत सुप्रिया मी सुप्रिया ताई सुळेंवर देखील आरोप करतोय की सुप्रिया ताई सुळे यांनी देखील बारामती तालुका आणि शहरातल्या महारवतनाच्या जागा बळकावलेल्या आहेत आणि जर सुप्रिया ताई सुळे यांनी जर काही म्हणणं असेल तर सुप्रिया ताई सुळे माझ्याशी एक समोर सोमर बोलावं हो, मी त्यांना पुरावा देतो या गोजूबाईच्या जा महारवतनाची जागा सुप्रियाताई सुळेनी पण लाटलेले आहे बऱ्याच ठिकाणच्या लाटलेले त्याचे सगळे डॉक्युमेंट मी आपल्याला देऊ दिवश, शकतो दाखवू शकतो परंतु हे जे सत्तेचा दुरुपयोग करून महाराणाला महार समाजाला भूमिहीन बनवण्याचं काम इथल्या प्रस्थापित लोकांनी केलेलं आहे आणि त्याच्यात एक नंबरला पवार आहे म्हणून या बारामती शहर परिसरातील बौद्ध समाजाच्या महारवतनाच्या ज्या जागा जा लाटलेल्या जा आहेत ज्या धमदानक्यांनी लाटलेल्या आहेत पवारांच्या हस्तकांनी लाटलेले आहेत सगळे अजितदादाच्या जवळचे लोक आहेत सगळ्यांचा फेरफार सगळ्यांचे कागद सगळ्या सगळे कागद माझ्याकडे त्यांच्या फायली आहेत आणि त्या फायली मी मुख्यमंत्री साहेबांना त्या तक्रारी अर्जाबरोबर जमा करत आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे अजित दादा पवार यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी बारामती शहर परिसर आणि महाराष्ट्रातील ज्या महार जमिनींचे व्यवहार झालेत या पाच दहा वर्षातले याची सगळी चौकशी करावी आणि ह्या प्रकरणाचा महार समाजाच्या बौद्ध समाजाला न्याय द्यावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करत आहे